नमस्कार मित्रांनो, काल दिनांक 9 मार्च रोजी पालघर जिल्हा आणि वसई तालुक्यातील sakal maratha samaj यांच्या अध्यक्षतेखाली आणि मराठा उद्योजक लॉबी तसेच सर्व मराठे व इतर सामाजिक संघटना, ज्यात छत्रपती शाहू प्रतिष्ठान कोल्हापूर तसेच कोल्हापूर रहिवासी संघ, त्यानंतर सकल मराठा शिवजन्मोत्सव समिती विरार, तसेच श्रीमंत योगी प्रतिष्ठान महाराष्ट्र, त्यानंतर ग्रेट मराठा ग्रुप वालिव, त्याच्यानंतर रायगड मी मराठी प्रतिष्ठान, त्याच्यानंतर स्वराज्य मराठा ग्रुप शिवजन्मोत्सव, तसेच संतोष अबगुल प्रतिष्ठान या सर्व संघटनांनी, त्याचबरोबर या संघटनांच्या सर्व प्रतिनिधी तसेच कार्यकर्ते यांनी काल मोठ्या संख्येने नालासोपारा पूर्व येथे सध्या चालू असलेले महापुरुष यांची बदनामी आणि त्यांच्यावर केले जाणारे बेताल वक्तव्य यामुळे अखंड मराठी आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज प्रेमी यांचा उद्रेक पाहायला मिळाला. हा उद्रेक त्यांनी शांततेने त्यांचे nishedh व्यक्त करण्यात, शांतता आणि सुव्यवस्था कायम राहावी म्हणून केंद्र आणि राज्य सरकार त्यावर एक ठोस कायदा करावा म्हणून विनंती केली व हे वेळीच न थांबल्यास समाजात तेढ आणि उद्रेक निर्माण होईल हे सुचवण्यात आले. त्यामुळे अजूनही परिस्थिती आवाक्यात आहे, तोपर्यंत यावर विचार व्हावा. हे आंदोलन फक्त nishedh निर्माण करण्यासाठी होतं, मात्र भविष्यात याची पहिली ठिणगी ही वसई तालुक्यात उठण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा.
एक मराठा, एक मराठा.
वसई तालुका यांच्या माध्यमातून आज आपले स्वराज्याचे छत्रपती शिवाजी महाराज आपले दैवत यांच्यावरती कोणत्याही प्रकारचं बेताल वक्तव्य करणारे अबू आझमी सारखे, कोरटकर सारखे माणसंही जन्माला येत आहेत. हा आपल्याला एक आणि त्यांना अशी मुभा दिली जाते आणि त्यांच्यावर जर आपण एक मराठा म्हणून जर का किंवा एक स्वराज्याचे मावळे म्हणून जर अशा वेळी जाहीर nishedh नाही केला तर काही फायदा नाही. यासाठी आजूबाजूच्या सर्व आपल्या स्वराज्यासाठी लढणाऱ्या, हिंदुत्वासाठी लढणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या वक्तव्य महाराजांच्या वरती वक्तव्य करणाऱ्या नराधमावरती nishedh करण्यासाठी सर्व हिंदूंनी एकत्र येणं फारच गरजेचं आहे. यासाठी आजचा हा sakal maratha vasai तालुका यांच्या माध्यमातून जाहीर nishedh.
आज sakal maratha samaj vasai तालुका संस्थेच्या माध्यमातून सर्व समाज बांधवांना विनंती करण्यात आली होती की वारंवार आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल काही अवलादी, औरंग्याच्या अवलादी या वारंवार अपमान करण्याचा प्रयत्न करतात आणि वारंवार अपमान करतायत. एक दोन चार दिवसापूर्वी घाटकोपरमध्ये सुद्धा अशीच एक मराठी भाषेबाबत एक विषय झाला की मराठी भाषेच्या महाराष्ट्राची नाही तर गुजरात, घाटकोपरमध्ये गुजरातीच चालेल, गुजराती गुजरातमध्ये चालवा, आम्हाला काही अडचण नाहीये, पण महाराष्ट्रामध्ये मराठीच चालणार हा सुद्धा आमचा एक अजेंडा आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आम्ही sakal maratha samaj vasai तालुक्याच्या वतीनं अखंड हिंदुस्थानचे आराध्य छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, मा जिजाऊ साहेब यांच्यावरती वारंवार जाणीवपूर्वक बेताल वक्तव्य करणारे समाज कंटक प्रशांत कोरटकर, राहुल सोलापूरकर, त्याचबरोबर औरंग्याची अवलाद अबू आझमी यांच्या विरोधात आज sakal maratha samaj सर्व समाजाला घेऊन या ठिकाणी एक आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आणि आंदोलन आज या ठिकाणी होतंय. छत्रपती शिवाजी महाराज 18 पगड जातीला घेऊन एकत्र आले, म्हणूनच कालच्या 2 दिवसामध्ये sakal maratha समाजाने सर्व समाजाला विनंती केली होती की सर्व समाजाने एकत्र येऊन आपला हा लढा आपण या ठिकाणी लढवला पाहिजे. पण एकंदरीत असंच दिसतंय की फक्त छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त मराठ्यांचेच आहेत आणि त्या ठिकाणी दरवेळेला फक्त छत्रपती शिवाजी महाराजांवरती कोणी बेताळ वक्तव्य केलं की फक्त आणि फक्त या ठिकाणी मराठा समाजच एकवटतो, बाकी समाज फक्त बघायची भूमिका घेतात. त्या समाजाला सुद्धा माझी विनंती आहे की ज्या ज्या वेळेला आपण म्हणतो की छत्रपती शिवाजी महाराज हे आमचेही आहेत, तुमचेही आहेत आणि सर्व समाजाचे आहेत, मग ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांवरती, ज्या वेळेला आमच्या हिंदुस्थानच्या आराध्य दैवतावरती कोणी बोलण्याचं, वाकडं बोलण्याचं, बेताळ वक्तव्य करण्याचा प्रयत्न ज्या वेळेला करतो त्यावेळेला इतर समाज कुठे जातात, हा खरा प्रश्न आहे. म्हणून याच्या पुढेही या ठिकाणी जरी कोणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्यावरती कोणी बेताळ वक्तव्य करण्याचा प्रयत्न जरी केला तरी या ठिकाणी समाज म्हणून आम्ही शांत बसणार नाही. अशाच पद्धतीचे आंदोलन जर आम्हाला करायची वेळ आली, जर खरंच सांगतोय, आज आमचे सन्मान्य अध्यक्ष या ठिकाणी आहेत, अबू आझमी या ठिकाणी जर खरंच झाला असता तर त्याचा आज या ठिकाणी कलम करण्याचा कार्यक्रम आपण सगळ्यांनीच केला असता. जायचंय या भडव्यांच्या तोंडाला आपल्याला काळं फासायचंय. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, राजमाता जिजाऊ साहेबांचा एक मराठा, एक मराठा.
पहिला अबू आझमीला मारा, पहिला अबू आझमीला, कारण ह्याला एक मिनिट, आपण सर्कलला जाऊया, सर्कलला जाऊया.
त्यांचे एवढं धाडस होतं का? याला एकच कारण आहे, यांना म्हणजे यांच्या मनामध्ये असलेलं आमचं कोण वाकडं करू शकत नाही ही भावना जी आहे ती राजकारण्यांच्या मध्ये आहे किंवा अबू आझमीच्या माणसामध्ये आहे. म्हणून अबू आझमी सारखे माणूस विधानसभेमध्ये सुद्धा, विधानसभेमध्ये त्यांना एक संरक्षण असतं की त्यांच्यावरती कोणत्याही प्रकारचा गुन्हा दाखल केला जाऊ शकत नाही. अशा काही ज्या त्रुटी आहेत कायद्याच्या, त्या कायद्याच्या त्रुटीचा लाभ घेऊन अशी माणसं आमच्या महापुरुषांच्या बरळत असतात. परंतु आपण सुद्धा अबू आझमीना त्या विधानसभेमध्ये सुद्धा आपल्या वाघाने 4-5 वेळा कान पडलेला आहे, तरी सुद्धा हा माणूस सुधरत नाही. म्हणून मला वाटतंय आपण समाज खऱ्या अर्थानं बहुजन समाजानं जागरूकपणे खरं काय आणि खोटं काय याची शहानिशा करून त्या सर्व समाज महापुरुषांची विचारधारा आपल्या डोक्यामध्ये घेऊन ती समाजामध्ये अंगीकारली तर ह्या सगळ्या पिलावळी वळवळ करणार नाहीत. आणि आजचं हे जे आपलं आंदोलन आहे हे एक प्रतिकात्मक आंदोलन आहे. आमच्या पदाधिकाऱ्यांनी या आंदोलनाची दिशा तुम्हाला स्पष्टपणे सांगितलेली आहे. मी या ठिकाणी जय भीम सामाजिक संघटनेचा खरोखर आभारी आहे की तुम्ही आम्हाला साथ देण्यासाठी या ठिकाणी हजर राहिला.
छत्रपती शाहू प्रतिष्ठान जे सन्माननीय सचिव परशुराम मांगले साहेब, आपणास विनंती करतो या ठिकाणी आपण दोन शब्द बोलायचे.
नमस्कार, मी जास्त वेळ घेणार नाही. आज हे जे मराठा इकडे शांतपणे उभे आहेत याचा अर्थ हे शंड नाही. इतिहासाची पानं उघडून पहा, ह्या मराठ्यांनी जो काही पराक्रम केलाय आणि तरी देखील आम्ही सर्वजण शांत आहोत. फक्त आज वसई आणि पालघर मधून हा ट्रेलर असेल, इथून पुढचा पिक्चर जो रिलीज होईल तो सर्वांनी पाहत राहाल. वेळेत तुमची तोंड बंद करा, महापुरुषांच्या वरती टीका टिप्पणी बंद करा आणि त्यांच्याकडून काय घेता येईल तेवढं घ्या. आमच्या महापुरुषांनी जे काय पेरलंय त्यातला 1% जरी घेतला तरी तुम्ही माणूस म्हणून समाजात वावरू शकाल, एवढंच मी सांगतोय आणि चेतावणी देतो. धन्यवाद.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. आणि आज या ठिकाणी sakal maratha samaj vasai तालुका संस्था या संस्थेच्या माध्यमातून ज्या महापुरुषांच्या बद्दल अपशब्द काढणाऱ्या तसेच संतोषजी देशमुख साहेब यांच्यावर जो म्हणजे त्यांचा जो खून झाला त्या संदर्भात देखील आतापर्यंत त्यांना जे न्याय आपल्या समाजाला किंवा संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय पाहिजे होता तो न्याय आतापर्यंत मिळालेला नाही. त्याच्या निषेधार्थ हा आजचा हा मोर्चा आहे आणि या मोर्चाचं नेतृत्व आमचे शिरीषदादा चव्हाण साहेब, विश्वास सावंत साहेब, संजय पाटील साहेब, आमचे सचिन देसाई साहेब, उदयदादा यांच्या माध्यमातून हा संपूर्ण या ठिकाणी nishedh मोर्चा काढलेला आहे. ही एक सुरुवात आहे. आपला समाज आणि आपल्या समाजाची ताकद काय आहे सर्वांना माहितीच आहे, परंतु 18 पगड जाती 12 बलुतेदारांना घेऊन चालणारा हा छत्रपती शिवरायांचा हा समाज किंवा शिवरायांचा हा महाराष्ट्र आहे. आज सर्वच मान्यवरांनी आपल्या सर्वांनी सांगितलं की एखाद्या महापुरुषाला एखाद्या जातीपुरतं सीमित ठेवू नका. ही सत्य व घटना आहे आणि मला स्वतःला देखील या संदर्भातच सर्वांना सांगायचं आहे की छत्रपती शिवाजी महाराज मराठ्यांचेच आहेत असं म्हणून आपण चालणार नाही, तर अखंड महाराष्ट्र नव्हे तर अखंड हिंदुस्थानाचे छत्रपती शिवाजी महाराज आहेत आणि त्यांना जातीपुरते मर्यादित आपण ठेवायचं नाहीये. बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान आहे, अख्खा महाराष्ट्र नव्हे अख्खा देश चालतो त्या संविधानावरती, त्याला देखील फक्त जय भीम म्हणून किंवा एका जातीपुरतं समाविष्ट न करता जेव्हा जेव्हा अशा महापुरुषांवरती कोणीही आक्षेपार्ह वक्तव्य केलं किंवा आक्षेपार्ह बोलणं झालं तर त्या प्रवृत्तीला, त्या नालायक माणसांना मला वाटतं फक्त nishedh करून चालणार नाही, तर बाकीच्या इकडचं आपण सांगत नाही, परंतु या सगळ्या नालायक माणसं जर वसई तालुक्यामध्ये आले तर सगळ्यात पहिला आपण त्यांना फोडून काढल्याशिवाय आपण राहणार नाही. आणि ही सुरुवात आपण मला वाटते आपल्यापासून केली पाहिजे, कारण यांचे nishedh आंदोलन, एखादी घटना घडली की त्या मेणबत्त्या लावणं आणि ते फक्त मोर्चे काढणं, आंदोलन काढणं आता बस झाले. मला वाटतंय आपण वसई तालुक्यापुरती वार्ता करूया, आपण वसई तालुक्यापुरतं बोलूया. ज्या ज्या ठिकाणी असे नालायक माणसं आपल्याला दिसतील त्या त्या ठिकाणी त्यांना ठेचून काढण्याचं काम हे समाज म्हणून आपण सर्वांनी केलं पाहिजे.
म्हणजे महापुरुषांबद्दल, छत्रपती शिवरायांबद्दल आक्षेप घेणाऱ्या, आक्षेपार्ह गोष्ट बोलणाऱ्या, वक्तव्य करणाऱ्या अवलादींबद्दल या ठिकाणी जाहीर निषेधाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. त्या कार्यक्रमामध्ये या ठिकाणी अध्यक्ष असतील, सर्व सन्माननीय व्यक्ती या ठिकाणी मोठे मोठे व्यक्ती आपल्या nishedh नोंदवत आहेत. पण त्याचबरोबर या ठिकाणी जय भीम संघटनेच्या वतीने देखील या ठिकाणी nishedh नोंदवण्यात आला. खरोखर छत्रपती शिवराय म्हणजे काय? 18 पगड जाती 12 बलुतेदारांना एकत्र घेऊन चालणार छत्रपती शिवराय. पण आज महाराष्ट्रामध्ये असेल फक्त आपल्या हक्काला, आपल्या नेत्यांना, आपल्या मतांसाठी लाचारी करून त्यांना खुश करण्यासाठी प्रत्येक पक्षाचा असेल तो समाजाचा असेल, कुठेतरी मतं मिळावे, कुठेतरी पद मिळावं, कुठेतरी नेत्यांना खुश करावं, वरच्या पदावर जावं, यासाठी प्रत्येक जण त्यांना माहिती आहे की प्रसिद्धी मिळवायची असेल. एक नेता आपण बघितलं असेल महाराष्ट्रात, आपण व्हॉट्सअपवरती प्रसिद्धी यायची तरी कपडे वेगळे घातले असं, मोठे वेगळे घातले असायचे. पण असे केंद्रीय मंत्री हे कशामुळे? तर फक्त प्रसिद्धी मिळवायसाठी कसं काय करता येईल, त्याच्यामुळे आम्हाला प्रसिद्धी होतात कसं राहता येईल, हा एक प्रकार त्यावेळेला केला केंद्रीय मंत्री. आणि आज हाच प्रकार मला तरी नक्की वाटतंय महाराष्ट्राच्या राजकारणात छत्रपती शिवरायांवरती संभाजी महाराजांवरती बोललं की बरोबर मी प्रसिद्ध होणार. आणि आपण सगळे समाज आपण एकत्र येणार, त्याला विरोध करणार, nishedh करणार आणि तो माणूस आपोआप मोठा होतो. आणि ह्याच्यातलेच कोण ना कोण त्यांची आज्या त्याला वरती घेऊन त्याला वरचं पद देणार, त्या राजकारणामध्ये मोठं करणार किंवा त्याला कुठला तरी मंत्रीपद देणार. येणाऱ्या काळात हेच सगळे मोठे भविष्यात मंत्री असते.
छत्रपती शिवाजी महाराज की
या ठिकाणी वाहतूक मध्ये काही अडचणी येईल असं काम आपल्या समाज बांधवांनी करू नये. समाज बांधवांना विनंती आहे, थोडस पोलीस प्रशासनाला पण सहकार्य करायचं आहे. शेख साहेब, शेख साहेब, एक मिनिट फक्त, बंटे साहेब, आपला पोलीस प्रशासनाला विनंती, पोलीस प्रशासनाला विनंती आहे, थोडस सहकार्य करा. समाज विनंती आहे, त्यांच्या ठिकाणी निघायचं आणि या ठिकाणी.